नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम उद्या 4 जानेवारी 2026ला होणाऱ्या MPSC combine group बीच्या परीक्षेसाठी, पूर्व परीक्षेसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा सेशन आपण घेतलेला आहे कारण काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून येत होत्या. ठीक आहे, परीक्षेविषयीचे जे संभ्रम होतं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि काही महत्त्वाच्या टिप्स असणार आहेत, तर ते या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. सेशनला शेअर देखील करा जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. बघा, आपण राज्यभरामध्ये बघतोय विद्यार्थी मित्रांनो, पुण्यामध्ये विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन वगैरे सुरू होती. अपेक्षा होती की परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात येईल जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी काही वेळ आणखी मिळाला असता. ठीक आहे, परंतु दुर्दैवाने तसं काही घडलेलं नाहीये. विद्यार्थी मित्रांनो बघा, जो सरकारचा निर्णय आहे आता आपल्याला तो मान्य करावा लागणार आहे. इव्हन <clears throat> आपले सर्वांचे लाडके मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील सांगितलेले विद्यार्थी मित्रांनो, जी उद्या परीक्षा होणार आहे 4 जानेवारी, त्या परीक्षेला तुम्ही सर्वांनी प्रेझेंट राहा. बघा, आपला आत्मविश्वास ढळू देऊ नका. आंदोलनाचा निकाल जो होता अपेक्षित होते त्या पद्धतीने जरी आला नसला तरी आपल्याला परीक्षेचा निकाल मात्र डेफिनेटली चांगल्या पद्धतीने आणायचा आहे आणि त्याचसाठी सर्वांनी प्रॉपरली प्रयत्न जे आहे ते प्रयत्न जरूर करा. ठीक आहे, आजचं हे सेशन घेण्यामागचं कारण बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेस बघा रणांगणात आपण लढाईसाठी जात असतो तर आधीच आपण मनातून खचून गेलो तर डेफिनेटली आपण लढाई हारणार आहोत. तर तसं होऊ देऊ नका. बघा, एकदम निर्भीडपणे आणि पॉझिटिव्ह विचारसरणीने आपल्याला परीक्षेला जायचंय. जे काही निर्णय आले ते विसरून आत्ताच आपल्याला टार्गेट ठेवायचं की MPSC combined group B exam जी आहे ती एक्झाम आपली क्लिअर झाली पाहिजे, या हिशोबाने तुम्हाला प्रयत्न करायचे. ठीक आहे, तर सर्वांना ऑल the best. आणि परीक्षेला जाताना बघा, आपण जे आपलं प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र, त्याची जी प्रिंटआउट आहे ती घेऊन जायचे. सोबत एक ID card, मग त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, ठीक आहे, तर यापैकी एखादं तुम्ही जे ID proof original plus xerox हे घेऊन जायचे, बॉल पेन सोबत ठेवा. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जे काही निर्णय होते अनपेक्षितपणे घडलेले आहेत. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत होत्या व्हॉट्सअपवर, मी बघितलं, चेक केलं की समोरून ऐकायला मिळतंय की 10,000 विद्यार्थ्यांसाठी आम्ही 1.5 ते 2 लाखांचं नुकसान होऊ देणार नाही वगैरे जे काही असेल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> जरी या पद्धतीच्या प्रतिक्रिया जरी आल्या असल्या तरी आपण व्यवस्थितरित्या शांत विचारसरणीने आपण परीक्षेला सामोरे जा. आजच्या दिवसामध्ये बघा, आता जे काही गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला कसं रिव्हिजन करता येईल, कसं म्हणजे आपल्याला गोष्टी आठवता येतील त्याच्याकडे लक्ष द्यायचंय. कारण बघा, हे 1-2 दिवसाचा स्टडी नसतोय किंवा या रिसेंटली आठवडाभराचा स्टडी नाहीये. तुम्ही जे काही 2 वर्ष असतील, 3 वर्ष असेल, कोणी 1 वर्ष तयारी करत असेल, कोणी 6 महिने तयारी करत असेल, कोणी आता रिसेंटली 3 महिन्यापूर्वी तयारीला सुरुवात केली असेल, जे काही तुम्ही आधी तयारी केली असेल त्याच तयारीच्या जोरावर तुम्हाला उद्या परीक्षेला जायचंय. आणि प्रॉपरली जो 1 आवर जो आहे तो आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपलं आयुष्य त्याच्यावरच डिपेंड आहे असं समजून आपल्याला परीक्षेला सामोरे जायचंय. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या प्रॉपरली सोबत ठेवा आणि परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आता बरेचसे विद्यार्थी बाहेर होते, ठीक आहे, काही संभ्रमात होते की काय होईल, पुढे जाते की काय परीक्षा नक्की जाईल, उद्या होईल की नाही, तर अशा गोष्टी ज्या होत्या त्या मनामध्ये होत्या. तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला सारून आपण वेळेवर पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि घाई गडबड करू नका, शांत चित्ताने पेपर सॉल्व्ह करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी नक्कीच सांगेल, काही विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या किंवा काही विद्यार्थ्यांचे प्रश्न व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं की जी OMR sheet जी येणार आहे त्याच्यामध्ये 5 ऑप्शन्स असतील का? तर विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्ही पाहिलं असेल इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली असेल. तर तो जो OMR sheet बाबतचा कुठलाही निर्णय तसा नाहीये. जे आधीची जी OMR sheet 4 options वाली जी यायची तीच तुमच्याकडे उद्याच्या परीक्षेमध्ये असेल. ठीक आहे. तर जे माझ्या माहितीप्रमाणे 1 मार्च 2026 नंतर तो जो OMRचा फॉर्मॅट जो आहे तो ॲप्लिकेबल होऊ शकेल. ठीक आहे. तर त्याबाबतचं जर ऑफिशियल काही अपडेट मिळालं तर ते मी तुम्हाला डेफिनेटली सांगेल. पुन्हा एकदा सर्वांना उद्याच्या पेपरसाठी ऑल the best. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या सुपर स्टडी कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.